शिंदे यांच्या शिवसेनेला भारतीय जनता पक्षापेक्षा कमी जागा मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे ते काहीसे बॅकफुटवर असल्याचं दिसून येत आहे. 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालांनुसार महायुतीने एकूण 220 जागांवर आघाडी घेतली होती. त्यापैकी भाजपाला 128 जागा, शिंदे गटाच्या शिवसेनेला 55 जागा आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 35 जागा मिळाल्या होत्या. यावरून भाजपचा वरचष्मा स्पष्ट दिसून आला. जागा वाटपाच्या चर्चेत भाजपने 150 ते 160 जागा लढवण्याची मागणी केली होती, तर शिंदे आणि अजित पवार गट प्रत्येकी 80 जागा मागत होते. मात्र भाजपच्या दबावामुळे आणि त्यांच्या संख्याबळाच्या जोरावर शिंदे गटाला कमी जागांवर समाधान मानावं लागलं. त्यामुळे शिंदे गटात असंतोष असल्याचं दिसून आलं होतं. शिंदे यांच्या बॅकफूटवर असण्याच्या चर्चांना ह्या 4 मुद्द्यांना जोडलं जात आहे. चला तर नेमके बघूया ते 4 मुद्दे कोणते आहेत ते. पहिला मुद्दा, शिंदेच्या गृहराज्यमंत्र्यांवर होणारी कारवाई. गेल्या काही दिवसांपासून शिंदे सेनेचे मंत्री सातत्यानं अडचणीत येत होते. त्यातील एक म्हणजे योगेश कदम. मुंबईत योगेश कदम यांच्या मातोश्रींच्या नावे डान्स बार असल्याचा धक्कादायक खुलासा आमदार अनिल परब यांनी विधान परिषदेत केला होता. त्यांच्या बारवर पोलिसांची छापेमारी केली होती. त्यानंतर हा डान्स बार बंद करण्यात आला. खुद्द गृहराज्यमंत्र्यांच्या डान्स बारवर पोलीस छापेमारी करत असतील तर नक्कीच यामागे गृहमंत्री व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं पाठबळ असल्याचं बोललं गेलं. खुद्द मुख्यमंत्र्यांच्या पुढाकाराने ही कारवाई झाल्याने शिंदे गटात अस्वस्थता पसरणं स्वाभाविकच होतं. त्यामुळे एका जाहीर कार्यक्रमात आपण तुझ्या पाठीशी असल्याचं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना करावं लागलं होतं. त्यामुळे योगेश कदम यांच्यावरून मुख्यमंत्री फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात कोल्ड वॉर असल्याचं दिसून आलं. फक्त योगेश कदमच नाही तर शिंदेच्या बऱ्याच मंत्र्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला व त्या सगळ्यांमध्ये फडणवीसांचं नाव हे कायम ऐकू येत होतं. या विषयामुळे शिंदे मोठ्या प्रमाणात बॅकफुटला आले. दुसरा मुद्दा, शिंदेच्या मंत्र्यांच्या OSDला बाहेर काढले. मंगळवारी सह्याद्री अतिथीगृह येथे कॅबिनेट बैठक झाली. या बैठकींमध्ये मुख्यतः कॅबिनेट मंत्री आणि राज्याचे त्या खात्याचे सचिव हे असणं अपेक्षित होतं. राज्याचे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांचे खाजगी सचिव यांना या बैठकीत बसण्याची परवानगी दिली गेली. या बैठकीला एकनाथ शिंदे यांच्या एका मंत्र्यांच्या OSD हे स्वतः हजर होते. त्यांच्या मागचं कारण असं दिलं गेलं होतं की संबंधित मंत्री जे आहेत ते गैरहजर आहेत, त्यामुळे OSD तिथे आले होते. बैठक सुरू होण्याच्या सुरुवातीला सचिवांनी या संदर्भात विचारणा केली असता राज्याचे मुख्यमंत्र्यांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी स्पष्ट सांगितलं की कॅबिनेट बैठकीला फक्त सचिव आणि कॅबिनेट मंत्रीच उपस्थित राहतील, अन्य कुणीही अधिकारी उपस्थित राहणार नाही. जे उपस्थित असतील त्यांनी इथून निघून जा. जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बोलतात तेव्हा दिसून येतं की त्यांची एकनाथ शिंदेच्या मंत्र्यावर असलेली नाराजीचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढले.
आधीच या OSD वरून शिंदेच्या मंत्र्यांमध्ये आणि फडणवीसांमध्ये पहिलेच वादाची ठिणगी पेटलेली आहे, ती अद्यापही कोणी विसरलेलं नाही. आणि त्यात अजून भर म्हणजे कॅबिनेट मंत्र्यांच्या बैठकीला मंत्री गैरहजर राहून त्यांच्या OSDला बैठकीसाठी पाठवणं ही गोष्ट फडणवीसांना सहनच झाली नाही व त्यांनी सर्वांसमोर ती बोलूनही दाखवली. एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे ज्यावरून आपल्याला डायरेक्ट कळतंय की एकनाथ शिंदे हे बॅकफूटवर गेलेत. तिसरा मुद्दा, मुंबई पालिकेत शिंदेंना कमी जागा मिळणार. मुंबई महानगरपालिका म्हणजेच BMC ही आशियातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. 227 जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीत महायुती आघाडीतील प्रमुख पक्ष भाजप, शिंदे गटाची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात जागा वाटपावरून जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचं बोललं जातंय. शिंदे गटाने 100हून अधिक जागांची मागणी केली होती, परंतु भाजपने त्यांना केवळ 80 जागांवर निवडणूक लढण्याची ऑफर दिली. उर्वरित 156 जागांवर भाजप स्वतः लढणार आहे. या घडामोडींमुळे शिंदे गटात नाराजी पसरली, कारण मुंबईत शिवसेनेला पारंपरिक ताकद आहे आणि गेल्या 3 दशकांपासून शिवसेनेने BMCवर वर्चस्व राखलंय. 2017च्या निवडणुकीत अविभक्त शिवसेनेने 84 जागा जिंकल्या होत्या, तर भाजपने 82 जागांवर विजय मिळवला होता. आता शिंदे गटाला कमी जागा मिळणार, त्यांच्या प्रभावाला धक्का बसणार अशी शक्यता आहे. मुंबईत मराठी मतदारांचा मोठा वर्ग आहे आणि शिंदे गटाला त्याचा फायदा होऊ शकतो, पण भाजपने आक्रमक रणनीती आखली. त्यांचं मिशन 150 हा महत्त्वाकांक्षी प्लॅन आहे, ज्यामुळे शिंदे गटाला कमी जागांवर समाधान मानावं लागू शकतं. जर ठाकरेंच्या शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसेची युती झाली तर शिंदे गटासाठी ही निवडणूक आणखी कठीण होऊ शकते. चौथा आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिंदेंचे होणारे दिल्ली दौरे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच होणाऱ्या या निवडणुकीत शिंदे आणि ठाकरे गटाला मात करण्यासाठी आक्रमक रणनीती आखत आहेत. शिंदे गटाकडे सध्या 55 ते 60 माजी नगरसेवकांचा पाठिंबा आहे, तर 70-75 संभाव्य उमेदवारांची तयारी पूर्ण झाली. तरीही महायुतीतील जागा वाटपात भाजपचा वरचष्मा राहण्याची शक्यता, ज्यामुळे शिंदे गटाला कमी जागांवर समाधान मानावं लागू शकणार आहे. याच पार्श्वभूमीवर शिंदे यांचे दिल्ली दौरे वाढले असून ते भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाशी जागा वाटप आणि निवडणूक रणनीतीवर चर्चा करत आहेत. मागे देखील शिंदेच्या मंत्र्यांवर कारवाई होत असल्याने देखील शिंदेंनी दिल्ली गाठली होती आणि अधिवेशन चालू असताना सुद्धा शिंदेंनी अचानक दिल्ली दौरा केला होता. अलीकडच्या काळात वाढलेले शिंदेंचे दिल्ली दौरे हे स्पष्ट संकेत देतात की फडणवीस आणि शिंदे यांच्यात काही आलबेल नाही, म्हणून की काय शिंदे हे वारंवार दिल्लीला जातात. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तारखा अद्याप जाहीर झाल्या नसल्या तरी निवडणूक आयोगाकडून पुढील 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे आदेश देण्यात आलेत. शिंदे गट आणि महायुती यांच्यातील जागा वाटपाचा तिढा कसा सुटतो आणि शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्याचं फलित काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता शिंदे यांचं बॅकफुटला येण्याची महत्त्वाची कारणे आपण पाहिलीच. तुम्हाला काय वाटतंय, हीच ती कारणे आहेत का, का अजून काही या विषयात तुम्हाला माहिती असेल तर ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.